हे बघा आमची दीदी इकडे आवरून झाले, आता बसलोय आम्ही. पाणी घेऊन आले लेकरू हो का पाणी प्यायला मला.
एक असावी तर अशी.
Hi, good morning.
हे घरात असल्यावर 50% काम होते.
सांडल हो का?
थांब ना पप्पाला देऊ दे.
पाणी डेऱ्यातलं घेऊन आले तो का तिच्या पप्पांना देती.
पप्पा पप्पा,
गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ.
नदी बंद करून या.
शुभ सकाळ नाही म्हणायचं, रात्री म्हणायचं.
बरं, रात्र नाही सकाळी जाते बंद करून होम थिएटर जा.
नाही,
होम थिएटर लावलं या. इकडं हे आहेत आवरतात गाडी सर्व्हिसिंगला टाकायची म्हणून. आणि माझं झालं चपात्या बिपात्या सगळं काम ओके झालं. दळण करायचं होतं ती लक्षात नाही. दळणाचं आहे का लक्षात तुमच्या?
पीठ आहे की आता संध्याकाळी कुठं स्वयंपाक करायचा?
तर म्हणला आ
स्वयंपाक कुठं करायचा? चपाती केलं ना आता.
आम्ही जांभूळ बघायला चाललोय.
हा मी म्हणलं स्वयंपाक कुठं आता हॉटेलला नेताय का काय? लाडक्या बहिणीचे पैसे आले की.
मग चल ना गं.
आज सोमवार उपवास असतो माझा.
मम्मी तुझ्या खाली मैत्रिणी बनवले.
आज सोमवारची अमावस्या आहे. जायचं. हिला एखादी गोष्ट सांगितली का नाही इतकी किरकिर किरकिर मागं करते ना तीच तीच, म्हणून माझं रट्ट खाती.
वाव.
मला नाही आवडत असलं सारखं किरकिर तीच तीच फिरून फिरून ती येड्या माणसागत.
तसं जास्त कसं
हा लुकडे सुकडे खायला नको आणि काय नको. जेवाय म्हणलं की नको, ही नको ती नको, नखरा तिचा नुसता नखराच बघण्यात घ्यावा खायच्या बाबतीत.
झालं का?
ही नको आणि ती नको. माणसाने कुठवर काय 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 करून घालायचं कोणास ठाऊक. चपात्या उचकता का हो तेवढं? चपात्या करून ठेवल्या त्या. आता हिला काहीतरी करावं लागल. मग सरळ वरणच करते, वरण आणि चपातीत चारती चुरून. खाशील का? त्या का तोंड वाकडं कसं होतंय? हॅ खायच्या नावाने बॉम्ब. त्या दिवशीचा भात केलेला तिला एवढ एवढसा भात सुद्धा सरत नाही, एवढंसच केलता मी, तसा शिल्लक राहिला या. हो का नखरा. आता किती घर आवरायची, आवरून आवरून बाया माणसाने नुसता वैताग आला जीवाला. हा कशी खेळत बसते आरशासमोर. आका सगळं टकाटक केलंय बघा.
मम्मी, मी अशी तसंच खेळते
हा
आशा बरोबर. आज असलं लावलंय बाई गंध.
बघितलं, तुम्हाला दाखवती. ओ
कुठलं पोत नाही दिलं?
हा पोतोय.
कुठलं पोत आहे?
बर दाखवते तुम्हाला. जरा बरं असा व्हिडिओ काढत. जरा असं दाखव तुम्हाला काय ते. पोत आहे ना. हे कसलं आहे पोत? हे कसलं आहे? हे चांगलं दिसतंय.
चांगलीच आहेत ते सगळे.
हे घ्या, बारकच आहे.
राहून दे,
जर टाका.
ते राहून दे, ठेव तिथं, ठेव तिथं सगळं आता.
मी म्हणलं सगळं टाकून द्यावं तर काय.
कुठला ते पोतीवर तुला म्हणलेलं माहिती आहे. आपण आपण चांगले चांगले ठेवा ठेवा.
कशाचं काय सगळं राडाच नुसता उठलाय, अख्ख्या गॅलरीत राडा आहे.
ठेवा ठेवा.
किती ठेवा, सर्दीने जाम झालं ती. कांदा बी त्यात नसलेला कांदा आहे वाटतं. नाही, ती कांदा बी टाकून द्या.
नाही, सगळं ठेवायचे आवड तुला.
ही लसणाचं पण काढू का ही? हो का, लसूण सोलून हे असं असं लसूण सोलू सोलू ठेवू ठेवू.
काय
हो का, आहे का कसं झालंय? ह्या काही कांदा नासलाय का नाही? एकच आहे हो का. जाऊ दे तिकडेच बाया, नासू परत. हो का, राडाच आहे नुसता घरात माझ्या. घरातच म्हणते, गॅलरीत. हो का, इकडे कांद, इकडे ही ही पोरीची खेळणी, घोडण गाड्यान आणि इकडं हो का ही हात पुसायचे अशी घाणेरड्यावानी असतात कपडे.
हे टाकायचं आहे बाजारात.
नको नको झाले हा.
हे असलं.
द्या टाकून पडू परत तिकडच. ही ती तोडलेलं आहे पोरीने हे. हो का, ही तोडून ठेवलंय ही आणि वाटोळं झालंय आमचं नुसतं ह्याचं तोडून सगळं तोडून फिडून टाकलंय ते. मोकळ्या मोकळ्या 500 रुपयाचं मी ते घेतलेलं होतं, ती तुटलं या अक्क तेच की तोडलंय ती.
तोडलं.
नवीनच नुकतं चालतं त्यावेळेस. आता ती काय करती, आता ही सगळं झाडती बघा. आता इथं मोबाईल ठेवती, काम करती बघा. दिसतंय का नाही कुणास ठाऊक बघा. पुरीचे माझ्या कपडे टाकले बघा. आता ही धरावती पिशवी.
इकडं कुठं खाली केलं?
कुठं गेलं कचरा? कुठं गेला? घे की इकडं. खाली नाही करत मी, वरतीच करते.
मी इथं थांबते जरा.
हम्म. थांबा जरा, मला हे दाखवू दे.
ते सगळं खाली पडतं. खाली तिथं आणि नकोच घेऊ.
ठीक आहे.
सगळं तिथं बिराडा झाला.
अहो आता पकडलेला असेल.
नक्की खाली तो किती राडा होते.
काढते की तिथलं बी. थांबा, फेकून द्या कपडे तिथले बी. थांबा, ही डब्बा टुब्ब वरती जाऊ द्या. थांबा, जाऊ द्या.
किंवा काय जर नको काढू म्हणलं तरी काढू का त्याला.
बर नाही, थांबा जरा.
काय बरं नाही.
कोण म्हणते हाय? ही डब्ब
ठेवू एकाच एक डबा.
ही डब्बा एकात एक जाऊ द्या. ही खाया जमायला घरात जाऊ द्या. मी घासते की त्याला. लयच राडा उठलाय इकडं.
खाली पडून नाही ना पडत.
नुसता राडा राडा. कुछ नहीं, राडा निकल रही हूँ इधर. राडा सगळा. ह्याच्यात काय आहे व ही? ह्याच्यातच हे सगळी टाकली का नाही म्हणजे काय टेन्शन नसतं. ही सगळी कपडे ही त्या टाकून ही.
आणि कसं आहे, ठेव थंडी ठेव तिथं थंडी साईड.
हम्म? दे इकडं मग. आता हे असा राडा उठला ना.
हा.
चिंध्यान चांद्यान नुसते हो का, नुसतं राडा राडा उठलाय. सगळं ठेवलं नीट नीट. ही जाळ्या होईल बघ ही.
हा.
ही शेंगा द्या की टाकून मग जाऊ मरू द्या बाया.
कुठल्या शेंगा?
ह्यात आहेत त्या हो का?
एकदा टाकून.
कुठं तवा टाकून दिले ते शेंगा आणि बिंगा हे.
जास्त कुजू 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 ठेवते. ते पिशवी लागेल की आता ते कसायला खालची.
कुठली बारकी ठेवायला घेतं पण घेतलं काढू दे की. 50-60 आणू आणू दोऱ्या ठेवल्या त्या एक बी उडी मारायला नको.
बंद केली तुझ्यामुळे.
मिक्सरचं भांडं किती दिवस झालं चाललंय नीट करायचं, ती बी राहिलं बोंबलं. हो की माझा काटा जिथं नाही तिथं पुरगी आणू आणू ठेवते बापा. ती तुटलाय वाटतं. ही तर की हे बघते धराई आळ्या जाळ्या झाल्या ते ह्याच्यात. त्याच्यात ठेवू का लसूण मग? त्याला घासावं लागेल.
मस्त खांदे झालं.
काय आता चपल्या ह्या चांगल्या चालती का टाकून द्यायच्या ते?
नाही.
मग हे जरा
म्हणजे तिथला राडा काढ. फुटक्या फुटक्या भरल्या ते टाकून त्यात.
हे चांगलं आहे.
सुपारी टाकून तिकडे द्या.
नाही लागतं. हे ती पाय धुवून ठेवायचं. हो का, ही आपली स्टिक ठेवायला होती ते. ओ
आलीच ना.
अगं गाडा.
बसतंय.
नाही.
ओ हा हा.
या, काय काम नाही तुम्हाला, या.
पप्पा बघ कसं बोलती.
गप आहे कसं सांगता ते थोबाड जरा म्हणजे बघ लय येड्यागत करते ते. मला म्हणतात की लगेच तिकडे जाऊन सांगते काय बी एकाच जाऊन करून. मूर्ख बाई.
हाऊस ठेवतोस काय?
खाता का वाळल्याला ऊस? चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye.
Okay, thank you.